ही लोकल दादर ते बांद्रा, बांद्रा ते अंधेरी, अंधेरी ते बोरिवली या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
खाली हाय खाली. हाय हाय हाय. हा, असा आहे हा विरार. आता आपली एंट्री विरार मध्ये झालेली आहे. बघूया आता किती मिनिटं लागतात चालायला. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी शशिकला, आम्ही चाललोय विरार लागे.
खायला घे. व्हिडिओ सोड आधी, खायला घे.
चॉकलेट बिस्किट काय, चॉकलेट कॅडबरी हाय. जीवदानी मातेला जाया इकडे वरती घेतला पूजाचं घर. पूजाची मुलगी आतमध्ये जा. इथे आमची पूजा राणी
लाईट बंद करू.
कर. घालायचीच कशाला सांग. ड्रेस किती भारी भारी ड्रेस आलेलं.
मला साडीच आवडते ना.
भारी झाली. चल, ही आमची कृपा 8 वर्षानंतर आलेली, म्हणून समर्थ कृपा. आणि ही गणेशची कृपा. निलूची चाय पाणी आहे तर आम्ही तयारी करतोय. या सगळ्या आमच्या जाऊबाई बसल्यात गप्पा माराय. हाय करतील तेव्हा त्यांच्यात यायचं आपण असं. माणसं आमच्या दोघी जाऊबाई. हाय नवरीची आई, चाय पाणी आहे नाच.
वतीने तसेच आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं आणि सर्व महिला मंडळीचं शिगवण परिवाराच्या वतीने आणि रटाळे परिवाराच्या वतीने सर्वांचं या कार्यक्रमात उपस्थित सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो असे जाहीर करतो.
गावचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष आणि आंबोलीचे ग्रामस्थ, योगायोग असा आहे की चांगल्या कार्यक्रमाला चांगले वगैरे साथ लाभते. या क्रमाला दोन्ही मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष उपस्थित असल्यामुळे सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आंबोली ग्रामस्थांच्या नवरीचे सन्माननीय रवींद्र उमाजी रटाटे यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
तर बरं होईल. जसं की मुलाचं किंवा मुलीचं शिक्षण असेल किंवा जॉब असेल, जॉब किंवा त्यांच्या आवडीने यांची थोडक्यात माहिती द्या. आणि समजा पालकांनी त्यांच्या घरात ऑलरेडी बोलणे झाली असेल त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या, जेणेकरून जे उपस्थित ग्रामस्थ आहेत त्यांना त्याची कल्पना येईल.
घरात माहिती पडलं की मुलगी चांगल्या पद्धतीने मुलगी आहे, म्हणून मग आम्ही त्यांच्या घरी गेलो.
दादा आमचं कुठं बोलतात.
घरी गेल्यानंतर त्यांच्याजवळ चर्चा वगैरे करून त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं. आणि आम्ही अगोदर आपण कसं जसं मागणं टाकतो त्या पद्धतीने आम्ही त्यांच्या घरी जाऊन आलो आणि त्यांनी होकार दिला. म्हणून आम्ही चहा पाण्याचा आजचं प्रोग्राम ठरवलं आणि आपल्याला जावडे ग्रामस्थ आणि आंबोली ग्रामस्थ यांना दोघांना आमंत्रित करून इथे उपस्थिती दर्शवण्यास सांगितली. त्याच्याबद्दल आपण आलात, परत एकदा आपले आभार व्यक्त करतो.
तसे आता रवी उमाजी रटाटे जे मेवणेच आहेत, जे त्यांनी सांगितलं की आम्ही जुन्या पद्धतीच्या रिवाजाप्रमाणे मागणं टाकणं, घरी येणं, विचारपूस करणं, ही सगळी बोलणी आमच्या दोघांमध्ये एकदम सर्व क्लिअर झाले. त्यावेळेस आम्ही मुलाला त्याच्या शिक्षणाबाबत किंवा नोकरी धंद्याबाबत तेव्हा आम्ही चर्चा दोन्ही वेळच्या झाली. माझी मुलगीचं शिक्षण पण 15वी झालेलं आहे काय, आणि त्यांचं कॉन्टॅक्टमधूनच त्यांचंच पहिले जुळलं होतं, हे बोलायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर मी असंच म्हणजे एक माझ्या मनात असं मी मनात व्यक्त केलं, जोपर्यंत माझ्या घरी माणसं जुन्या रिवाजाप्रमाणे मागणं टाकायला उतरत नाही तोपर्यंत मी हे कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट होणार करणार नाही. त्या हिशोबाने आम्ही दोन्ही पाहुण्यांनी आपसामध्ये चांगलं बोलून जे आम्ही तिथे बोलणी केली ती रवी आमचे भावाचीच लागतात, तर त्यांनी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने आम्ही त्या रिवाजाप्रमाणे सगळं ठरवून आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज चहा पाण्याचा आणि पसंतचा कार्यक्रम आहे, त्याला तुम्ही अनुमती द्यावी एवढं बोलून मी थांबवतो.
आता काय चालली?
नंतर त्यांना मुलं आणि मुली एकदा विचारायचं होतं की ते कुठल्याही दबावाखाली निर्णय घेत नाही, म्हणजे कुटुंबाच्या किंवा अन्य कुठल्या दबावाखाली निर्णय घेत नाही, त्यामुळे ते विचारायचं होतं. तर जिगर तुझ्या कुटुंबाचा तुझ्या काही दबाव नाही लग्नासाठी वगैरे काही असं? मुलीला देखील तोच प्रश्न असेल, कोणत्या दबावाखाली तुम्ही लग्न करत नाही आहेत ना? दोघं स्वखुशीने तयार आहेत लग्नासाठी.
त्यांचे देखील खूप मित्र असणार, मैत्रिणी असणार, ऑब्विसली आहेतच तुमचे, बरोबर ना? तुम्हाला त्याबद्दल तुमचं दोघांकडे एकमेकांकडे क्लिअर बोलणं झालेलं आहे ना तुमच्या पास्टबद्दल? कारण भविष्यामध्ये ते परत त्याबद्दल प्रश्नचिन्ह पुढे उभे नाही झाले पाहिजे तुमचे.
बाई, काय काय विचारतात तू.
मला कळतंय का तुम्ही ते की तुमचा जो पास्ट असेल त्याबद्दल तुमच्या दोघांचं क्लिअर झालेलं आहे, त्याबद्दल एकमेकांकडे बोलणं झालेलं आहे आणि भविष्यामध्ये त्याबद्दल कुठलं प्रश्नचिन्ह उभं राहणार नाही, बरोबर ना? त्याबद्दल तुम्ही एकदा सांगा क्लिअर एकदा काय असेल ते क्लिअर तुमचं क्लिअर, म्हणजे त्यामुळे दोघेही तयार आहात त्यासाठी, पुढील जे कार्यक्रमासाठी तुम्ही तयार आहात. ठीक आहे, म्हणजे सगळं ते क्लिअर असेल त्यामुळे पुढे त्यामुळे
माझं नाव निलम सदानंद शिगवण. मी 14वी शिकले आणि जॉब माझा BKC मध्ये डायमंड.
कप हातात दे त्याच्या, ट्रे खाली ठेव, ट्रे खाली ठेव.
खाली ठेव.
कप
त्याचे कप
फोटो काढा रे, काढायचे. sanjana, ते फोटो काढा.
हात दमले तुझं.
ठीक आहे.
दोघांनी पण जागेवर बसा.
बिस्किट वगैरे खावं लागेल ना? बिस्किट वगैरे खावं लागेल ना? बिस्किट काढायला लागेल. चालेल, ठीक आहे.
काय
एक घ्या, बिस्किट घ्या.
परत घे बिस्किट, दोन घे, दोन घे, परत घे.
दोन एकदम जा तिकडे पेटी.
हा, मग अजून एक घे.
जा भाऊ, त्यांना
अजून एक घे, खायचीच आहे. अरे घे रे, खायचे घे अजून एक.
जा जा.
नाही, चालू करा.
चालू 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 करायला लागेल.
माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे हा. मी टाकते नंतर शॉर्टमध्ये टाकते. तुमचा पण व्हिडिओ बघते मी.
मस्त पडदा लावू तुमच्या व्हिडिओ.
आता डान्स नाही करायचा आहे.
लग्नामध्ये स्टॅमिना पाहिजे ना.
हा. कार्यक्रम समाप्त.
भारी पार्टी चालली तुमच्या लोकांची, मस्तच. दिलं ते मस्त भारी. भावाजी.
साडी
चॉकलेट आहे बघ खाली.
संजय भावांना सांगतो, ऐकून घे, सांगतो मी आता.
खतरनाक आहे का बाय? तुला बघ अजून नाही ते बुलबुले नाही वाढवायचे आम्हाला.
पब्लिकला पण बघू द्या. ए पब्लिक दादा, पब्लिकला पण बघू द्या.
मी जिगाला टाकू दे ना सचिन. जिगाय पूर्ण अजून नको, चल चल. अरे हाव पण तो राहून कसा
काढ तू काढ.
5 मिनिटं झाली.
1.25ला 10 मिनिटं घेशील.
नाही, याला आता 5 मिनिटं, 15 मिनिटं फक्त ह्याच्यातच झाला. आता फटाफट होईल.
पहिला गेलं. दादा पण भाषण.
आणि आजचा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला आणि त्या दोघांना त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. तसेच पुढचे जे काय कार्यक्रम असतील ते दोन्ही मालक त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून ते कळवतील एकमेकांना. सर्वांचे आभार.
भारीच झाला, संपला. थांबा जरा, शांती घ्या.
पार पडला आणि या चहा कार्यक्रम एकदम पार पडला आणि सर्व तयार करतो.
हा, बस. हे सगळं आमचं ग्रामस्थ मंडळ जावले.
नमस्कार मंडळी, जावळे ग्रामस्थ आणि आंबोली ग्रामस्थ मंडळ सगळ्या आलेल्या पाहुण्यांचे मनपूर्वक आभार. ह्याच्या पुढे जे साखरपुडा या लग्नाची विधी ज्या होणार आहे त्या पुढे मालको मालकी कळवले जातील आपल्या दोन्ही मंडळांना आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचे मनपूर्वक आभार.
सगळ्या शिगवणाच्या मुली आहेत, सगळ्या मुली लग्नात आहेत. दोन तीन गेला यांना पण. हा, या ना होतो माझ्या व्हिडिओ मध्ये. ही माझी मुलगी पुतणी आहे, ही माझी 2 नंबर जाऊबाई, 3 नंबर जाऊबाई कुठे गेल्या? ह्या 4 नंबर हात, हे 4 नंबर म्हातारी आहे. आणि ही माझी सुनबाई मोठी, सगळ्यात घरात ही मोठी सुनबाई. सगळे येणार उद्या येते. माझ्या व्हिडिओ मध्ये ये जरा. ही माझी मैत्रीण आहे, 20 वर्षानंतर आम्ही भेटलो आहोत.
बापरे, अचानक काही ठरवून नाही.
शाळेची. हा, काही ठरवलेला नव्हता. या पण ह्यांना पण घेऊन दे. ये ना, का फोटो बिटो काढायला आला?
एकत्र शिकलो.
हा, या बघा सगळ्या मैत्रिणी, शाळेतल्या मैत्रिणी.
20 वर्षांनी आम्ही एकत्र भेटलो.
हा, ते का फोटो काढ. दिराकडे कार्यक्रम होता पसंतीचा, तो पार पडलेला आहे आणि आम्ही आता घरी निघालो.